सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. उदयस्तु अंबे मात की जय. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. कृष्णधाम यात्रेमध्ये असताना Bhagwan Shrikrishna परमात्म्यांचा 37वा वाढदिवस सोहळा आपण सगळ्यांनी बघितला आणि तो सोहळा संपन्न होत असताना त्या सोहळ्यामधल्या त्या पूर्णपणे सगळ्या अशा अमूल्य घटना आपण ऐकल्या, किंबहुना आपण त्या अनुभवल्या. आता त्या अनुभवत असताना त्या घटना, ते प्रसंग इतके सुंदर आहेत की Bhagwan Shrikrishna परमात्मा देखील त्यामध्ये सगळ्यामध्ये अगदी असे पूर्णपणे विरघळून गेलेले आहेत. आणि दुधामध्ये साखर विरघळल्यानंतर जसा एक गोडवा निर्माण होतो, तो गोडवा आज संपूर्ण द्वारकावासियांच्या मनामध्ये, अंतःकरणामध्ये निर्माण झालेला आहे. पहाटे झालेली आहे आणि पहाटेच्या ब्रह्मसमयाच्या मुहूर्तावरती प्रत्येक जणांनी आता त्या ठिकाणी देवांपासून निरोप घेतला आहे. प्रत्येकजण देवांना त्या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत आणि शुभेच्छा देऊन संपूर्ण द्वारकेवासी आपापल्या निवासस्थानाच्या, आपल्या व्यवस्थेच्या ठिकाणी निघालेले आहेत. आज उद्धवजी, राधा आणि Bhagwan Shrikrishna परमात्मा एवढेच फक्त त्या ठिकाणी राहिलेले आहेत. आणि सभागृहाचा त्याग करत असताना उद्धवजी म्हणतात की मी तुम्हाला दिलेली भेट कशी वाटली? आणि Bhagwan Shrikrishna म्हणतात की खरंच जी मला भेट तुम्ही दिली ती अनमोल आहे. उद्धवजी, मी कुठेतरी असं म्हणू शकतो की तुम्ही मला आता जाणायला लागलेत बरं, आणि माझ्या मनामध्ये काय आहे, मला नक्की कशामुळे आनंद होईल आणि द्वारकेत नक्की कशामुळे आलबेल असेल, हे सगळं तुम्हाला आता समजायला लागलं आहे. मला तुमच्या साधनेबद्दल कौतुक आहे, त्याचबरोबर तुमची साधना आता तुम्ही वापरायला लागलेला आहात, ती फलस्वरूप तुम्हाला प्राप्त होते, या गोष्टीचं मला आणखीन कौतुक वाटतंय. एवढं बोलून उद्धवजींनी त्या ठिकाणी निरोप घेतला आणि राधेच्या समोर Bhagwan Shrikrishna परमात्मा उभे आहेत. आज राधा आणि कृष्ण दोघंजण एकमेकाला बघत बघत त्या ठिकाणी फक्त श्रीकृष्ण परमात्म्यांनी हात केलाय. अजून एकाही शब्दाचा संवाद दोघांमध्ये झालेला नाहीये, परंतु संवाद न होता सुद्धा दोघंजण एकमेकाशी सगळं काही संवाद करतायत, एकमेकाला सगळं काही जे काही त्यांच्या मनामध्ये आहे त्या मनामधल्या सगळ्या गोष्टी सांगतायत. आणि असं करत करत 24व्या त्या ठिकाणी आपण सांगितलं की द्वारकेमध्ये जवळजवळ 24 अशी स्थानं आहेत की ज्या ठिकाणी निवांत बसता येईल, ज्या ठिकाणी ध्यान करता येईल. आणि त्याच्यामधल्या एका सभागृहामध्ये, अगदी 24व्या सभागृहामध्ये Bhagwan Shrikrishna परमात्मा राधेला घेऊन गेलेत आणि दोघंजणं त्या ठिकाणी बसलेले आहेत. ती सुंदर जागा आहे, ते सभागृह इतकं सुंदर आहे किंवा ती ध्यानधारणेची जागा इतकी सुंदर आहे की त्या ठिकाणी पूर्णपणे असं समुद्र लागू नये असं वाटतं. त्या जागेला बरोबरच समुद्र आहे. आपण भूमीवरती बसलोय का समुद्रामध्ये बसलोय ह्या गोष्टीची म्हणजे की जाणीवसुद्धा असणार नाही, इतकं सुंदर ती जागा पाण्याला लागून आहे. त्या ठिकाणी समुद्र पूर्णपणे शांत झाला आहे, कुठल्याही प्रकारच्या लाटा तिथे येत नाही आहे, फक्त ते पाणी हलतंय, सुंदर वारा येतोय आणि कुठेतरी आता या ठिकाणी चंद्र मावळटीला जाणार आहे आणि सूर्य उदयाला येणार आहे अशी अवस्था निर्माण होण्याच्या कालावधीमध्ये Bhagwan Shrikrishna परमात्मा आणि परमसुंदरी राधा मातेची भेट झालेली आहे. आणि मग त्या ठिकाणी राधा आणि कृष्ण यांच्यामधला जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की राधे, तू आज इथे आलीस आणि द्वारका आज परिपूर्ण झाली, इतके दिवस ही द्वारका अपूर्ण होती. आणि राधाजी म्हणतात की अहो, परिपूर्ण काय आणि अपूर्ण काय, मी आज इथे आली म्हणण्यापेक्षा तुम्ही सदैव माझ्याकडे होते. मी उलटं म्हणेन की आज श्रीकृष्ण परमात्मा पहिल्यांदा द्वारकेमध्ये आले, तुम्ही माझ्याकडेच होते. आज इथे आल्यानंतर तुमच्या वाढदिवसाच्या प्रसंगाला मी इथे उपस्थित राहिले आणि त्यावेळेला मला कुठेतरी जाणीव झालं की माझ्याकडेच संपूर्ण कृष्ण आहे, इथे तर नाममात्र कृष्ण आहे. बघा किती लीला आहे भगवंताची किंवा राधाजींचं किती प्रेम आहे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांवरती. त्या ठिकाणी मग सांगत असताना त्या द्वारका वगैरे या सगळ्या गोष्टीपेक्षा भगवान श्रीकृष्ण परमात्मांनी राधेला कुठेतरी जाणीव करून दिली की तू माझ्या आयुष्यामध्ये पुन्हा आलेली आहेस, तुला या ठिकाणी पाचारण केलं गेलं आहे, उद्धवजी तुला घेऊन आलेले आहेत, तर आता तुझ्यावर मोठी जबाबदारी आहे आणि मला निर्विवाद माहिती आहे की ती जबाबदारी तू पार पाडशील आणि जेव्हा तू तुझी जबाबदारी स्वीकारशील त्याच वेळेला माझ्या जीवनाला खरा अर्थ येईल. राधाजी फक्त प्रत्येक गोष्टीवरती फक्त सकारात्मक दृष्टी टाकत होत्या, कुठेतरी अलगद मान डोलवत होत्या, किंबहुना भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्यांना जे काही सांगत होते ते सगळं सांगितलेलं त्या ग्रहण करत होत्या. प्रत्येक गोष्ट ही शब्दामध्ये होत नव्हती, प्रत्येक गोष्ट ही स्पर्शामध्ये सुद्धा होत नव्हती, परंतु भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या मनात जे काही चालू आहे ते सगळंच्या सगळं राधाराणींना जसंच्या जसं माहिती आहे. राधाराणी त्या सगळ्या गोष्टी समजावून घेत आहेत आणि त्याच्यावरती स्वतःची काय भूमिका असेल ती भूमिकासुद्धा एका बाजूला तयार ठेवत आहेत. आणि त्याच्यामध्ये दोघांमध्ये संवाद झाला. अगदी काही क्षणामध्येच पूर्ण द्वारकेमध्ये काय काय झालं, ही भूमी मी कशी शोधली, उद्धवजी माझ्याबरोबर आले, आम्ही काय काय केलं, ही भूमी कशी निर्माण झाली, 10 वर्षाचा इतिहास काय असेल, आज या ठिकाणी ज्यावेळेला माझा वाढदिवस साजरा करतो त्यावेळेला माझी भावना काय, म्हणजे भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्यांच्या लाईफमध्ये आत्तापर्यंत झालेली ईच अँड एव्हरी गोष्ट ही राधाराणीला शेअर करतायत, राधाराणींना त्या ठिकाणी सांगतायत आणि राधाराणी त्या सगळ्या गोष्टीचा सुंदर असा अनुभव घेत आहेत. आणि खरोखरी असं म्हणजे की ते श्रीकृष्ण परमात्मा व्यक्त होत आहेत. ते व्यक्त होण्याकरता शब्दाची गरज नाही आहे, फक्त दोघांची एकमेकांमध्ये नजर आहे आणि त्या नजरेमध्ये जणू काही श्रीकृष्ण परमात्म्याच्या त्या डोळ्यांमध्ये, त्यांच्या नेत्रांमध्ये हे सगळे प्रसंग राधाजी टिपतायत. आणि त्या सुंदर वातावरणामध्ये द्वारकेमध्ये असताना श्रीकृष्ण परमात्मा आपल्याजवळ होते, तसं आपण सुद्धा द्वारकेमध्ये कुठेतरी आहोत, त्यांच्या हृदयामध्ये आपण आहोत. ह्या गोष्टीची ह्या गोष्टीची पूर्णपणे राधाजींना जाणीव होते. आणि मग त्या ठिकाणी राधा राणी सांगतायत की आता मी तुमच्या जीवनामध्ये आहे आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना म्हणतात की मी आता जाणार नाही, तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या ठाई ह्या ठिकाणी राहीन आणि पुढे जेवढी काही जबाबदारी आहे ती जबाबदारी निर्विवादपणे पार पाडेन. आणि तेवढ्यामध्ये राधाजी हे कुठेतरी बोलतायत, राधाजी हे कुठेतरी व्यक्त होत आहेत आणि ते व्यक्त होत असतानाच त्या ठिकाणी सूर्योदय होतो. आणि सूर्योदय झाल्यानंतर राधाजी म्हणतात की अहो मी खूप दमून आली आहे, तुम्ही मला विचारलं सुद्धा नाही, मला अजून पाणीसुद्धा मिळालेलं नाही द्वारकेमध्ये. त्यावेळेला श्रीकृष्ण परमात्मा हसतात आणि म्हणतात, राधे तुझ्या अगोदर द्वारकेमध्ये पाणीसुद्धा नाही आहे, हे समुद्राचं पाणीच आहे, गोडं पाणी बाहेरून आणावं लागतं. राधाजी म्हणतात, मला सगळ्या गोष्टीची कल्पना आहे, परंतु तुम्ही बरोबर असताना खारं पाणीसुद्धा गोडं म्हणून लागेल, ही तुमच्या प्रेमाची कमाल आहे. राधा राणींच्या तोंडून वाक्य ऐकल्यानंतर भगवान श्रीकृष्ण परमात्मा राधाराणीला घेऊन येतात आणि म्हणतात की राधे, तुझ्या निवासाची व्यवस्था कुठे आहे तुला माहिती आहे का? त्यावेळेला त्या म्हणतात की हो, मला माहिती आहे म्हणून. त्यावेळेला ते म्हणतात की तुला कसं माहिती आहे? तर ती म्हणते, मी तुमच्या हृदयामध्ये आहे आणि तुमच्या हृदयामध्ये आहे तिथे पुष्कळ आहे, बाकी मला कुठेही जागा नको. भगवान श्रीकृष्ण परमात्मा हसतात आणि त्या ठिकाणी उद्धवजींनी त्यांची संपूर्ण जी राहायची व्यवस्था आहे, जिथे उद्धवजी राहतात ती उद्धवजींनी राहायची व्यवस्था पूर्णपणे स्वतःची जी काही आवश्यक गोष्टी आहेत त्या घेऊन बाहेर निघालेले आहेत. कारण त्यांना वाटलं की इथे आता राधाजींची व्यवस्था करतील, कारण उद्धवजी अशा ठिकाणी राहतात की जिथे श्रीकृष्ण परमात्मांचं सदैव येणं जाणं असतं. ते कुठूनही आले किंवा कुठेही जरी चालले तरी त्या ठिकाणी दृष्टिक्षेपामध्ये पडतात, तिथे त्यांची व्यवस्था असेल. म्हणून मग ते उद्धवजी त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना येऊन सावध करतात की मी माझा महल खाली करून आलोय बरं, जिथे राधाराणी राहू शकतात. त्याच्या वेळेला श्रीकृष्ण परमात्मा हसतात आणि म्हणतात की राधे, तुझी राहायची व्यवस्था तिथे असेल. त्याच्या वेळेला राधा म्हणते की नाही, माझी राहायची व्यवस्था इथे आहे, द्वारकेमध्ये माझी राहायची व्यवस्था आहे. आणि हे राहायची व्यवस्था आहे म्हणल्यानंतर मग उद्धवजींना पूर्णपणे प्रश्न पडतो की अरे अख्खी द्वारका मी एवढी फिरलेलो आहे, द्वारकामधला प्रत्येक कोपरा न कोपरा मला माहिती आहे, प्रत्येक भाग आणि भाग मला माहिती आहे, मला असा कुठला महल माहिती नाही की ज्या महलामध्ये राधा राणींची करता व्यवस्था आहे किंवा असा कुठला महल खाली नाही. बाकी जे आहेत ती सगळे पाहुण्या रावण्यांकरता आहेत, राधाजी पाहुण्यांमध्ये नाही आहेत, राधाजी स्वतः श्रीकृष्ण परमात्म्यांचा अंश आहेत आणि त्यांना ते नक्की तिकडे त्या पाहुण्या रावण्यांमध्ये ठेवणार नाहीत. मग त्यावेळेला उद्धवजी आश्चर्यचकित होऊन म्हणतात की राधाजींची व्यवस्था कुठे आहे? आणि राधाजींची व्यवस्था कुठे आहे म्हणल्यानंतर त्या ठिकाणी यशोदा आलेली आहे आणि यशोदा म्हणले, अहो राधाजी आम्हाला आमच्या मुलीसारख्याच आहेत, किंबहुना आमची मुलगीच आहे, त्यामुळे ती आमच्याबरोबरच राहणार. आणि त्या ठिकाणी यशोदा मैयानी राधेचं पूर्णपणे कौतुकाने राधेला जवळ घेतलं आहे, राधेला मिठीमध्ये घेतलं आहे आणि राधेला मिठीमध्ये घेऊन म्हणल्यानंतर सांगितलं आहे की आता तुझे मी खूप लाड करणार आहे बरं, आणि इथे आल्यानंतर आता द्वारकेमध्ये तू माझं ऐकायचं आहे, कारण गोकुळामध्ये प्रत्येक गोष्ट राधाने सांगितली आणि यशोदेने ऐकली. आज यशोदा कुठेतरी सांगतेय की आता श्रीकृष्ण परमात्म्यांचा तेवढा सहवास मला मिळालेला आहे, त्यांना द्वारकाधीश झाल्यानंतर त्या द्वारकाधीशाचा मला सहवास मिळाला आहे, आता कुठेतरी मी त्यांना समजू शकायला लागले, त्यामुळे राधे तू माझा ऐक, म्हणजे थोडक्यामध्ये तू आता आराम कर, तू आज कुठल्या ना कुठल्या प्रत्येक गोष्टीमध्ये तितकी चिंता करू नको, आज आम्ही सुद्धा तेवढे प्रत्येकजण देवांच्या बरोबर राहिलेलो आहोत, त्यामुळे निश्चितपणे आमच्यामध्ये सुद्धा तेवढी पात्रता आलेली आहे. हे भाव खूप सुंदर आहेत. राधाराणी त्या सगळ्यांकडे बघते, यशोदाने तिला मिठीत घेतल्यानंतर खरोखरी आपल्या आईच्या कुशीत असल्याचा भाव त्यांना त्या ठिकाणी प्रगट होतो. आणि मग यशोदाजी राधेंना घेऊन आपल्या महलामध्ये जातात आणि श्रीकृष्णाला सांगतात की तू लवकर आवरून घे बरं, कारण आज तुला भेटायला खूप सारी लोकं येणार असतील. काल आपण द्वारकावासियांनी सगळ्यांनी हा वाढदिवस साजरा केला, त्याच्यामध्ये असं होतं की फक्त आपले कुटुंबीय आणि फक्त द्वारकेमधले निवासी होते.
तर बाहेरसुद्धा या गोष्टीची बातमी पसरलेली आहे. काल द्वारकेचं जे रूप होतं ते रूप पाहून प्रत्येकाला बाहेर प्रश्न पडला आहे की द्वारकेमध्ये काय आहे. आणि ज्यावेळेला प्रत्येकाला कळलं आहे की Bhagwan Shrikrishna परमात्म्यांचा वाढदिवस साजरा होतोय, तर आज ते सगळेजण तुला भेटायला येतील, त्यावेळेला तू आज लवकर आवर बरं आणि तू दरबारामध्ये थोडा लवकरच जा. याप्रमाणे श्रीकृष्ण परमात्म्यांनी आज्ञेचा स्वीकार केला आहे आणि श्रीकृष्ण परमात्मा त्या ठिकाणी बसलेत. उद्धवजी पुन्हा आता आपल्या महलात जाणार आहेत आणि तेवढ्यात नारद मुनी त्या ठिकाणी आलेत आणि नारद मुनींनी सांगितलं की देवा, मी तुम्हाला एक काही भेट द्यायला आणलेली आहे, ज्या भेटेचा तुम्ही स्वीकार करा. त्यावेळेला देव हसले आणि म्हणले की उद्धवजी आणि नारद तुम्ही खरंच माझे मित्र आहात म्हणून उद्धवजींनी मला जी भेट दिली ती अद्भुत आहे आणि तुम्ही मला जी भेट आणलेली आहे ती माझ्याकरता किती मौल्यवान आहे तुम्हाला काय सांगू. त्यावेळेला नारद मुनी म्हणले, अहो तुमच्यापेक्षा ती मला जास्त मौल्यवान आहे, माझा हेतू त्याच्यामधनं साध्य होणार आहे. आता पुन्हा कुठेतरी देवांच्या जीवनामध्ये काहीतरी आलबेल होणार आहे याची उद्धवजींना कल्पना आली. उद्धवजींचा पाय निघत नाहीये, परंतु असं आहे की नारदजींना कुठेतरी स्पेस मिळायला पाहिजे, नारदजींना कुठेतरी तो एकांतवास मिळायला पाहिजे. नारद मुनी आणि Bhagwan Shrikrishna परमात्मा यांना माझ्या व्यतिरिक्त काय बोलायचं असेल तर मला निघायला पाहिजे. आणि त्याच ठिकाणी उद्धवजी जायला निघतात, परंतु नारद मुनी माहिती आहेत, त्यांना सगळ्यांच्या मनामधलं माहिती आहे. नारद मुनी त्यावेळेला त्यांना थांबवतात आणि म्हणतात, अहो उद्धवजी, तुमच्या व्यतिरिक्त आम्हाला असं काही बोलायचं नाही, आमच्या दोघांमध्ये कधी कुठली अशी प्रायव्हेट चर्चा नाहीच आहे, म्हणजे की वैयक्तिक अशी काही चर्चा नाही आहे. तुम्ही या ठिकाणी थांबू शकता, तुम्ही या ठिकाणी काही सांगू शकता आणि जशी तुम्ही भेट आणली आहे तशी मीही भेट आणलेली आहे. मग नारद मुनींनी कुठली भेट आणली असेल या गोष्टीवरती पूर्णपणे उद्धवजींना प्रश्न पडला आहे आणि देवांना पूर्णपणे माहिती आहे की नारदजींनी त्यांना भेटवस्तू किंवा त्यांना भेट म्हणून काय आणलेलं आहे. आज त्या ठिकाणी उद्धवजींच्या मनामध्ये पूर्णपणे एक आश्चर्य निर्माण होतं, एक म्हणजे की त्यांना पूर्णपणे क्युरियासिटी निर्माण झाली की काय बरं आणलं असेल नारद मुनी, असं काय देवांना देणार असतील की जे देव म्हणतात की खरंच जे उद्धवजींनी आणलं ते तर ते पूर्णपणे म्हणजे अमूल्य आहे आणि तुम्ही जे आणणार आहे ते पूर्णपणे अद्भुत आहे, तर ते अद्भुत असं काय असेल, यांनी कुणाला भेटायला आणलं असेल, यांनी काय भेट आणली असेल, या गोष्टीने ते विचार करतात. आणि नारद मुनी म्हणतात की अहो देवाला भक्ताशिवाय दुसरं काही प्रिय नसतं, त्यामुळे तुम्ही एक भक्त आणलात, आता मी एक भक्त आणणार आहे. तुम्ही तो भक्त आणला ज्याचे श्रीकृष्ण परमात्मा भक्त आहेत, मी तो भक्त आणला आहे जो भक्त भगवान श्रीकृष्णांचा सर्वात मोठा भक्त आहे. आज उद्धवजी हा विचार ऐकून पूर्णपणे प्रभावित झालेत आणि नारद मुनींना विनंती करतायत पुन्हा एकदा सांगा. त्यावेळेला ते असं म्हणतात की अहो तुम्ही ती भेट आणली ज्या गोष्टीचे देव स्वतः भक्त आहेत आणि मी ती भेट आणली आहे ज्यांचे देवांचे खरे भक्त आहेत. आता हे खरे भक्त आणि आपण आणलेली भेट की जी भेट राधा राणीचे देव स्वतः भक्त आहेत, हे वाक्य एवढं उद्धवजींकरता मोठं होतं की राधाजींचा किती मोठा सन्मान आहे म्हणजे. आणि खरंच मला हे कसं सुचलं, हे माझ्याच्याने कसं झालं गेलं, एवढ्या कमी वेळामध्ये हे सगळं मी कसं केलं, हे उद्धवजींना मोठा प्रश्न पडला आहे. आणि पुन्हा श्रीकृष्ण परमात्म्यांना ते हात जोडतायत आणि हात जोडून म्हणतात की प्रभू या सगळ्यामध्ये तुम्हीच आहे बरं, पण आता मला आता ही उत्सुकता लागली की नारद मुनी तुम्ही सांगा, तुम्ही म्हणताय मी खरा भक्त घेऊन आलोय, तर मग तो खरा भक्त कोण, आपण नाही का? त्याच्या वेळेला ते म्हणले की आपण सगळे देवांचे मित्र आहोत आणि मित्रांच्या पलीकडे जाऊन देवांकरता भक्त आहेत आणि ते भक्त जे आहेत ते भक्ताचं तुम्ही नाव ऐकाल तर तुम्हाला सुद्धा भेटायला जेवढी उत्सुकता देवांच्या मनामध्ये आहे तेवढी उत्सुकता तुमच्या मनात निर्माण होईल बरं. त्यावेळेला उद्धवजी म्हणतात आता मला सांगाच, त्याशिवाय मी जाणार नाही. ते म्हणले अहो मी हनुमंतरायांना घेऊन आलो आहे. मारुतीरायाला ज्यावेळेला हे कळलं की देवाचा 37वा वाढदिवस साजरा होतोय त्यावेळेला ते म्हणले की मग आपल्याला त्या ठिकाणी जायलाच पाहिजे. आणि मला त्यांनी विनंती केली की नारद मुनी मला त्या ठिकाणी घेऊन चला आणि मी त्यांना या ठिकाणी घेऊन आलो आहे. उद्धवजी आता पूर्णपणे लोटपोट जसे पूर्णपणे म्हणजे की ओझरलेत की आता कधी माझी भेट होते. ते म्हणतात कुठे आहेत ते सांगा. ते म्हणले नाही, देवांची परवानगी नाही आहे. देवांनी सांगितलं की अजून त्यांना भेटवू नका म्हणून, मी सांगेन तेव्हा त्यांना भेटवा, मी सांगेन तसा प्रसंग घडवा. आणि देवांच्या इच्छेने सगळं चालू आहे. भेट मी त्यांना आणलेली आहे, मी आणि त्यांची मारुतीरायाची भेट घालून देणार आहे. ती सुद्धा द्वारकेमध्ये जे राम अवतारामध्ये ते दोघं बरोबर होते आणि या भेटीला सुद्धा मीच कारणीभूत होतो आणि आजच्या भेटीला सुद्धा मीच कारणीभूत आहे. त्यावेळेला ते भेटले त्यावेळेला सुद्धा ती देवांची इच्छा होती, आज सुद्धा ते भेटले त्यावेळेला ती देवांची इच्छा आहे, पण ती व्यक्त व्हायच्या अगोदर मी पूर्ण करतोय. देवांच्या आज खरोखरी डोळ्यामध्ये पाणी आलं. मारुतीरायांनी मदत केलेले ते सगळे प्रसंग राम अवतारामधले देवाला आठवत आहेत आणि देव म्हणतायत की त्यांना कष्ट देऊ नका बरं, पण त्यांना सांगा की प्रत्येक वेळेला तुम्ही इथे आल्यानंतर काहीतरी कार्य माझ्या जीवनामध्ये व्हायला पाहिजे, त्या कार्याचा भाग मी तुमच्यावरती सोपवतोय. आणि नक्की मारुतीरायांवरती काय कार्य देव ठेवणार आहेत, त्यांना नक्की काय सांगणार आहेत ते ऐकण्याची आपल्याला सुद्धा सगळ्यांना उत्सुकता लागली असेल. आणि मारुतीराया का बरं त्या ठिकाणी आलेले असतील, नारदजी त्यांना का बरं घेऊन आले असतील, या सगळ्या गोष्टींचं त्या भागामध्ये पूर्णपणे आपल्याला ज्ञान होणार आहे. आणि तो भाग खूप ऐकण्यासारखा असणार आहे की ज्या गोष्टीमधनं आपल्याला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचे खोडकर गुणसुद्धा बघायला मिळतील, एखाद्याला ते कसं सावध करतात ते सुद्धा बघायला मिळेल. आणि मग तसे श्रीकृष्ण परमात्मा आपण आपल्या आयुष्यामध्ये अंगीभूत करायचे आहेत तर आपण द्वारकेमध्ये एवढे दिवस निवास करून फायदा आहे, तर द्वारकेमधचं महात्म्य एवढे दिवस ऐकल्याचं महात्म्य ऐकल्याचं पुण्य आहे आणि खरोखरी ते बदल आपल्यामध्ये व्हायला पाहिजेत. हे एपिसोड जर आपण रेग्युलर ऐकत गेलो, भगवान श्रीकृष्ण परमात्मांना जर आपण आपल्या आयुष्यामध्ये अंगीभूत करण्याचा प्रयत्न करत गेलो तरच या सगळ्या गोष्टी आपल्याला साध्य होतील आणि निश्चितपणे ते आपल्याला साध्य करायचे आहेत. मी त्याकरताच हे सगळे प्रयत्न करत आहे आणि आपण सगळे त्याच प्रयत्नामध्ये सगळे आहात याची मला खात्री आहे. तर उद्याच्या भागामध्ये आपण ते नक्की ऐकूया. उद्या श्रीकृष्ण परमात्म्यांची आणि हनुमंतरायांची भेट होणार आहे. द्वारकेमधली ही भेट म्हणजे खूप म्हणजे खूप सुंदर सोहळा असणार आहे आणि त्याच्यामागचं कारणसुद्धा खूप सुंदर आहे. तेव्हा आपण आज इथेच थांबूया आणि उद्याच्या भागामध्ये ते ऐकूया. ओम साईराम.